नमस्कार कुंभ राशीच्या प्रिय भाविकांनो, स्वागत आहे आपले Vaidik Gyan Marathi या आध्यात्मिक प्रवासात. या आठवड्यात तुमच्या राशीच्या ग्रहस्थितीमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल घडणार आहेत. तुम्हाला या बदलांचा कसा लाभ घ्यायचा आहे, कोणत्या गोष्टींपासून सावध राहायचे आहे आणि कोणते उपाय तुमच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवू शकतात, हे सगळं आपण आजच्या या साप्ताहिक राशी भविष्यात सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर वेळ न दवडता सुरू करूया. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया कुंभ राशीचे मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. कुंभ राशीचे करिअर आणि व्यवसाय. या आठवड्यात तुमच्या करिअरमध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय घ्यावे लागू शकतात. कामाच्या ठिकाणी अचानक नवी संधी मिळू शकतात, पण त्यासोबतच काही अडचणीही निर्माण होऊ शकतात. वरिष्ठ आणि सहकाऱ्यांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवा, कारण त्यांचा सल्ला तुम्हाला उपयुक्त ठरू शकतो. व्यवसाय करणाऱ्यांसाठी जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल तर नवीन गुंतवणूक किंवा नवीन भागीदारी करण्याआधी नीट विचार करा. घाई गडबडीने घेतलेले निर्णय नुकसानदायक ठरू शकतात. नोकरी करणाऱ्यांसाठी प्रमोशन किंवा नवी संधी मिळण्याची शक्यता आहे, पण स्पर्धा तीव्र राहील. मेहनत आणि संयम ठेवला तर यश निश्चितच आहे. यासाठी उपाय म्हणून प्रत्येक गुरुवारी श्री विष्णूंची पूजा करा. निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. कुंभ राशीची आर्थिक स्थिती. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा मध्यम स्वरूपाचा राहील. खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. तसेच अनावश्यक खर्च टाळावा लागेल आणि फसवणुकीपासून सावध राहावे लागेल. गुंतवणूक करताना योग्य मार्गदर्शन घ्या. तुमच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे, पण पैशाच्या योग्य व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करावे लागेल. यासाठी उपाय म्हणून शनिवारी गरजूंना काळे वस्त्र किंवा उडीद डाळ दान करा. तसेच शनिदेवाची उपासना करा आणि ओम शन शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. कुंभ राशीचे नातेसंबंध आणि प्रेमसंबंध. कुटुंबियासोबत वेळ घालवण्यासाठी हा उत्तम आठवडा आहे. घरगुती वाद उद्भवू शकतात, पण संयम आणि संवादाने त्यावर नियंत्रण मिळवता येईल. विवाहितांसाठी हा आठवडा प्रेम आणि परस्पर समजुतीसाठी उत्तम ठरेल. प्रेमसंबंधामध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतो, त्यामुळे संवादावर अधिक भर द्या. यासाठी उपाय म्हणून शुक्रवारी माता लक्ष्मीच्या चरणी गुलाबाचे फूल अर्पण करा आणि जोडीदारासोबत शांत आणि आनंददायक वेळ घालवा. कुंभ राशीचे आरोग्य आणि मानसिक स्थिती. या आठवड्यात आरोग्याची विशेष काळजी घ्या. थकवा आणि तणाव जाणवू शकतो, त्यामुळे योग्य आहार, पुरेशी झोप आणि नियमित योगासन, ध्यान यावर भर द्या. ज्या लोकांना रक्तदाब, साखर किंवा संधिवातासारख्या समस्या आहेत त्यांनी अधिक काळजी घ्यावी. यासाठी उपाय म्हणून रोज सकाळी सूर्यनमस्कार करा आणि मंगळवारी हनुमान चालिसा पठण करा.
कुंभ राशीचे रंग, अंक आणि विशेष टीप. कुंभ राशीसाठी शुभ रंग निळा आणि जांभळा. शुभ अंक 2 आणि 7. कुंभ राशीसाठी विशेष टीप. आत्मविश्वास ठेवा आणि कोणत्याही गोष्टीवर लगेच प्रतिक्रिया देऊ नका. संयम ठेवल्याने सर्व काही तुमच्या बाजूने राहील. कुंभ राशीसाठी महत्त्वाचा संदेश. संयम, मेहनत आणि आत्मविश्वास हेच तुमच्या यशाची गुरुकिल्ली आहे. अनावश्यक तणाव आणि द्विधा मनस्थितीपासून दूर राहा. योग्य वेळेची वाट पहा आणि निर्णय विचारपूर्वक घ्या. प्रिय दर्शकांनो, तुम्हाला आजचे राशी भविष्य कसे वाटले? आपल्या कुंभ राशीच्या प्रवासात तुम्हाला कोणते बदल जाणवत आहेत? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Vaidik Gyan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया नवीन राशी भविष्यासह. तोपर्यंत आनंदी राहा, सुरक्षित राहा आणि तुमचा दिवस शुभ जावो. धन्यवाद.